नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आणि आज आपण बघणार आहोत खमंग चटकदार अशी मस्त कांदा लसूण मसाला रेसिपी. तीन प्रकारच्या एक किलो मिरच्या, चारशे ग्रॅम खोबरं, तीन पावशेर कांदा, अर्धा किलो खडा मीठ, पावशेर सोललेला लसूण.
जिरे, तमालपत्र, धणे, तीळ, सुंठ, मिरे, दालचिनी, चक्रीफूल, चिरफळ, मसाला वेलदोडे, काराळे, जायपत्री, दगडफूल, हळकुंड, खसखस, हिरवे वेलदोडे, शहाजिरे, रामपत्री, लवंग, मेथीचे दाणे, खडा हिंग, मोहरी, नागकेशर, जायफळ आणि शेंगदाणा तेल.
तर आता तुम्ही साहित्यामध्ये बघितलंच असेल, आपण सव्वा किलो मिरच्या घेतल्या आणि त्याच्यामध्ये देठं काढून वगैरे जी शिल्लक राहिली ती मिरची आपण पूर्णपणे घेतली आणि त्यात आपण तीन प्रकारच्या मिरच्या घेतल्या. तर त्यातली एक जी मिरची आहे ती आपण संकेश्वरी
ती ही संकेश्वरी मिरची घेतली आहे. ही दिसायला अशी लांब असते, पातळ साल असते ह्याची आणि टेस्टला पण खूप छान असते, त्यामुळे आपण संकेश्वरी वापरली.
आणि दुसरा प्रकार जो आहे तो आपण ही गुंटूर मिरची घेतली. ही गुंटूर मिरची दिसायला पण खूप छान असते, रंग पण खूप छान असतो आणि तिखटाला पण खूप छान असते, त्यामुळे ही आपण गुंटूर मिरची घेतली.
आणि ही आपण बेडगी घेतली. बेडगीला सुरतुक्या फार असतात आणि ही कलर खूप छान येतो ह्याचा आणि टेस्टला पण खूप छान असते.
हे आपण तीन प्रकारच्या मिरच्या घेतल्या, पण जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा थोडीशी तिखट हवी असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये लवंगी मिरचीसुद्धा ॲड करू शकता. म्हणजे काय तर आपल्याला घेताना सव्वा किलोच मिरच्या घ्यायच्यात, पण त्याच्यामध्ये तुम्ही कमी जास्त प्रमाण जसं तुमच्या घरात आवडेल त्याप्रमाणे ति-, तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त हे प्रमाण घेऊ शकता. आता आपण पहिल्यांदा काय करतोय तर आपल्याला कांदा शिजवून घ्यायचा आहे आणि कांदा शिजायला भरपूर वेळ लागतो, कारण का तर तो अगदी बारीक गॅसवर गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत कांदा आपल्याला मस्त असं शिजवून घ्यायचा आहे. तर त्यामुळे आपण पहिल्यांदा काय करूया तर कांदा शिजवून घेऊया. तर सुजाता, आपण गॅस चालू केलेलाच आहेस ना तू?
हो चालू केलं. हो हो केलेलं आहे.
तर आता मेजरमेंटचं जे काही आपण तेल आहे ते त्याच्यामध्ये घालूया आणि हा कांदा बारीक गॅसवर शिजत ठेवूया. आहे त्याच्यामध्ये आता हा तीन पावशे कांदा बारीक चिरून,
हा थोडासा आपण हलवून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये तेल घालू.
हं, कारण थोडंसं असं पाणी असतं ना कांद्याला थोडंसं, बरोबर.
पाणी त्याचं जर आपण काढून घेऊया. हा तुम्ही उन्हामध्ये थोडा वाळवून घेतला तरीही चालेल.
बरेच जण घेतात नाही का उन्हामध्ये असं वाळवून.
हो, बरेच जण घेतात. हा थोडासा उन्हामध्ये म्हणजे लवकर शिजतो.
हां, आणि उन्हाळा आला की असं सगळ्या बाजारामध्ये सगळ्या बायका जाऊन मिरची खरेदी करत असतात ना, त्यामुळे असं वाटतं की आपण सुद्धा कधी एकदा ही चटणी करतोय आणि वर्षभर आपल्याला इतकं छान त्याच्यातले स्वादिष्ट आपण पदार्थ खात असतो.
हो. तर वर्षभर आपल्याला त्याचा उपयोग होतो ना. आता हे छान थोडंसं कोरडं झालंय. आता आपण ह्याच्यामध्ये तेल घालूया.
आणि ह्याला शेंगदाण्याचंच तेल का वापरावं असं वाटतंय म्हणजे तुला?
मग शेंगदाण्याच्या तेलाने चटणी ही कोरडी पडत नाहीये, एकदम छान ती ओलसर राहते वर्षभर आणि खमंग पण होते, कारण शेंगदाण्याचं तेल खमंगच असतं ना आणि चिकट असतं बघ ते, त्यामुळं शेंगदाण्याचंच तेल वापरायचं आपण ह्याच्यासाठी.
अच्छा, आणि खमंग होते म्हणजे असं. हम्म हम्म
आता आपण ह्याच्यामध्ये दीड कप तेल घातलेलं आहे.
हम्म. आणि आता हे बारीक गॅसवर आपण गोल्डन ब्राऊन रंगावर हा कांदा मस्त शिजवून घेणार आहे.
साधारण एक ते दीड तास लागणार आहे स्मिता हे आपल्याला शिजायला.
हो, तेवढं लागणारच, कारण कांद्यामध्ये मॉइश्चर खूप असतं ना, तर त्यामुळे तो शिजायला तेवढा वेळ मला असं वाटतं लागणारच.
हो हो तेवढं लागणार. हो खूप आहे, लागणार, लागतोच, तेवढा लागतोच. तर आता आपण ह्याच्यामध्ये दीड कप तेल घालून हा बारीक गॅसवरती आपण आता शिजवून घेऊ. साधारण एक ते दीड तास लागेल ह्याला शिजायला. आणि आपण पुढचे मसाले आता भाजायला घेऊया मग.
तर आता आपण जे काही मसाले आपल्याला कोरडेच भाजायचे ते भाजून घेऊया. ह्याच्यात आपण तेल का घालत नाही, कारण तेलावर जर भाजले ना तर हे बारीक होत नाहीत प्रॉपर.
हो
आणि हे तुम्ही भाजा किंवा उन्हात जरी ठेवलेत अगदी अर्धा एक तास छान त्याला जर ऊन लागलं तरीसुद्धा सफिशियंट आहे, ते तसेच तुम्ही घालू शकता. किंवा आत्ता जसं आपण बारीक गॅसवर ही कढई ठेवलेली आहे आणि कढई छान गरम झाली आहे तर त्या कढईत घालून आपण नुसते काढून करू शकतो आपण.
हो भाजून फक्त थोडेसे, अगदी थोडेसे भाजायचे.
तर आता हे धने घातले, म्हणजे अगदी जसं आपण उन्हात ठेवतो आणि एखाद्या पदार्थाला हात लावून बघतो आणि हा गरम झाले तर तेवढंच म्हणजे म्हणजे कारण म्हणजे असा वास छान लागतो नाही त्याचा.
थोडंसं कोमट, हो तेवढंच बस असते, वास छान लागतो. हो हो
आणि एखाद्या घरात चटणी चालली आहे हे लगेच सगळ्या कॉलनीमध्ये पसरतं, कारण त्याचा इतका सुंदर वास येतो सगळ्या मसाल्यांचा.
हो. आता हे छान गरम झाले, म्हणजे हाताला चटका बसतोय इतपत गरम झाले ते. आता आपण हे काढून घेऊयात. जिरे,
आता हे जिरे आपण घालूया त्याच्यामध्ये. आता हो, आणि आता कढई आपली गरमच आहे त्यामुळे ते लगेचच मला असं वाटतंय छान गरम होतील.
जिरे तर अगदीच थोडेसे गरम करायचे. हो, गरमच आहे त्याच्यामुळे काढायला लागेल. हो, हे छान आता गरम झाले, थोडंसं कोमटसर झालेले आहे. तर आता आपण हे पण काढून घेऊया. आता कोरडे कोरडे आपण सगळं एकत्रच काढूया आणि तळलेले एकत्र काढू, म्हणजे ते डंकावरती न्यायला आपल्याला छान पडतं.
हां, हो चालेल, न्यायला बरं. लवंगा, मिरच्या सुद्धा अशा खूप उन्हात वाळवायच्या नाहीत, अगदी म्हणजे पूर्ण दिवस ठेवल्यात असं नाही, एक चार तास त्याला ऊन अगदी बास होतं, कारण जेवढं तुम्ही त्याला ऊन जास्त द्याल तेवढा त्याचा कदाचित रंग कमी होऊ शकतो.
कलर हो कमी होतो. हो, रंग ते आपण नंतर भाजून पण घेणार आहोत ना तेलावरती, त्यामुळे हो लगेच मस्त वास आला.
नंतर भाजून पण घेणार आहोत. लवंग टाकल्या टाकल्या त्याचा इतका मस्त वास यायला लागलाय.
आता ह्याही भाजलेल्या आहेत. आता आपण हे काढून घेऊया.
दालचिनी, मिरी,
मिरी आपण थोडी कमीच घालतोय, कारण त्याचा फार ठसका येतो ना गं भाजीला खूप थोडा, जळजळीत पण होतं, त्यामुळे थोडी मिरी आपण कमीकडेच घालतो.
हां ठसका आणि थोडंसं असं जळजळीत होण्याचं शक्य आहे.
आवडत असेल तर हो अगदी कमी करायला पाहिजे.
म्हणजे लवंगी मिरची जर घातली तर मला वाटतं मिरीचं प्रमाण थोडंसं कमी केलं तरी हरकत नाही.
हो,
सुंठ,
काल मी
कारळे, थोडेसे कारळे हे दगाबाज असतात, कारण आपल्याला वरून कळत नाही आणि काळेच असल्यामुळे आपल्याला असं वाटतंय ते भाजलेत की नाहीत, भाजलेत की नाहीत, पण आतून ते मात्र चांगले काही वेळेला पुढे जाऊ शकतात.
आणि ते आणि
तर त्यामुळे थोडेसे गरम झाले की मला वाटते असं हाताने जरा चुरून बघितले तर मग ते जास्त आपल्याला कळेल.
हो, आणि ते असे फुलताना लक्षात येतं इथे आपल्याला, छान फुलतात ते.
हां, कारण थोडेसे जरी पुढे गेले ना तरी चटणीची टेस्ट बदलते, म्हणून कारळे भाजताना थोडंसं लक्ष देऊन त्याला खमंगच भाजा.
पण येतोय हे बघ किती छान.
हम्म, हां, आता छान आवाज मस्त.
आता हे आता आपले भाजले म्हणायचे. हो, छान फुललेत आता सगळे. प्रत्येक मसाला हा कंटिन्यू हलवतच भाजायचा आहे, कारण एकसारखा भाजला जातो. आता ह्याचा आवाज कमी झाला.
हम्म, छान खमंग वास पण यायला लागला आता.
हां हां, मग अशी जो चुटचुट जास्त येत होता तो आता कमी झाला.
हम्म,
म्हणजे हे सगळे आता कारळे आपले फुललेले आहेत.
टाकतोय तीळ.
तीळ.
हे पांढरे तीळ आहेत, तुम्ही काळे तीळ वापरले तरीही चालतील.
आहा, वास तर इतका छान यायला लागलाय, असं वाटतंय की कधी एकदा चटणी होतीये आणि कधी मस्त ह्याचा रस्सा करतोय.
<laughs> म्हणजे पहिला रस्ताच आहे.
हा, रस्साच आहे. कारण आता एक थोडीशी छोटीशी ट्रिप करून आले मी थायलंडला आणि तिकडचं थोडंसं तिकडे स्पायसी खात नाहीत जास्त, तर त्यामुळे मला असं झालंय की कधी एकदा हा चटणी होतीये आणि कधी एकदा रस्सा आपण करतोय.
तर मग मस्त पार्टी.
<laughs> नक्की.
पांढरे शुभ्र तीळ होते ते थोडेसे लाईट ब्राऊन पर्यंत आपण छान भाजले त्यांना. आणि एकदम फुललेत पण बघते, मस्त फुललेत अगदी स्वच्छ एकदम ते.
हम्म.
सगळं हे आपण बारीक गॅसवरतीच करतोय, मोठ्या गॅसवरती लगेच करून त्यांना करपवायचं नाहीये. आपल्याला एकदम बारीक गॅसवरती खमंग असे भाजायचे. ह्याचा चटचट चुटचुट एक आवाज येतो, तो बंद झाला की अगदी छान भाजलेत असं समजायचं.
म्हणजे कारळ्यासारखंच, जसे मगाशी आपण कारळे ओळखले तसेच.
करळ्यासारखंच. हो हो हो. आणि ह्याचा कलर आपल्या लक्षात येतोय आणि एकदम छान गोल्डन ब्राऊन व्हायला लागलाय थोडा.
हम्म. हम्म. खसखस. आता तर खरं आपलं कढई गरम आहे आणि खसखस लगेच होते नाही का गं?
हो लगेच.
त्या
हो तोच आपण कलर छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता हे कोरडे मसाले सगळे आपले भाजून तयार झालेले आहेत आणि आता आपण दुसरे मसाले जे आहेत ते तेल टाकून छान तळून घ्यायचे आहेत, ते आपण करूया.
हम्म. तर आता कढई आपली गरम करत ठेवलेलीच आहे, तर आपण तेल टाकून थोडं थोडं जे काही आपल्याला तळून घ्यायचे ते आपण मसाले तळून घेऊया.
बर,
बादलफूल त्याच्यामध्ये, हां
त्याला चक्री फूल पण म्हणतात, स्टारमे, चक्री फूल, बादल फूल, भरपूर नाव आहेत.
हो, बरेच ह्याला नावं आहेत. हे मात्र छान असे खमंग आपण तळून घेतोय. आणि खूप सारं तेल घातलं की मग हे सगळे जे काही बारीक बारीक जिन्नस आहेत त्याचं परत ते चिकटून बसतात किंवा ते वाया जाऊ शकतात.
हो. हम्म.
त्यामुळे आपण दोन दोन चमचेच तेल टाकूया आणि प्रत्येक मसाला जे आहे ते आपण तळून घेऊया.
मस्त खमंग असे भाजले ते.
पुन्हा त्याच्यामध्ये आता दोन चमचे तेल घालूया आणि मसाला वेलदोडे. हे सगळं जे काही तळलेलं आपलं मसाले आहेत ते आपण या छान परातीत काढून घेतोय.
आणि हे सगळं आपण बारीक गॅसवरतीच करतोय, मोठ्या गॅसवरती नाहीये.
हम्म. काढ आता.
दोन चमचे तेल घालू आणि पुढचा घालू मसाला. जायपत्री. मार्च एप्रिल महिना आला की लगेच बायकांची अशी लगबग सुरू होते की मिरची कुठली घ्यायची, आणि आता बाजारमध्ये भरपूर साऱ्या मिरच्या आलेल्या असतात, मग मी ही वापरते, तू कुठली वापरतीस, अशा चर्चा पण छान सुरू होतात. आणि रामपत्री.
हे दोन्ही दिसायला किती सेम आहेत, पण त्याची टेस्ट परत वेगवेगळी आहे.
हम्म, टेस्ट वेगळी असते,
म्हणजे मसाल्यांच्या किती व्हरायटी आहेत ना ग आपल्याकडे.
व्हरायटी असतात. चिरफळ. आणि तुला सुजाता आठवतंय का की ही चटणी मला तुझ्याकडे पहिल्यांदा मी खाल्ली आणि तेव्हा मला इतकी आवडली, पण तेव्हा तू असं म्हणालीस की माझी आई मला करून देते.
हो. हो, मी नव्हतेच करत अगं, माझी आईच देत होते.
आणि मग त्याच्यानंतर आम्ही दोघींनी असं ठरवलं आपण की की आईकडनं आपण ही व्यवस्थित पद्धतीनं प्रॉपर चटणी शिकून घेऊया.
आईकडे जाऊन जाऊन शिकूया.
आणि मग आपण तुझ्या आईकडनं ही शिकलो आणि तेव्हापासून जवळजवळ आता ह्याला पंधरा वर्ष झाली आपण दोघी अगदी नेहमी दरवर्षी ही चटणी करतोय दोघी मिळून.
दोघी मिळून करतोय दोघींची.
<laughs>
हो, आणि टेस्ट तर बिलकुलच बदलत नाहीये, कारण प्रमाणबद्ध आहे ना सगळं.
बदलत नाही, प्रमाणबद्ध आहे.
आपण मोराळा गेलो माझ्या माहेरी, तिकडे आईकडून किती छान चटणी शिकलो. लगेच नेक्स्ट डेला आपण मटनचा रस्सा करून खाल्ला.
<laughs> रस ते तर विसरणारच नाही कधी.
काय मजा होती ना ग. हो, मस्त. आणि आईच्या हातचा ग, तो तर खूपच छान.
खरंच आहे. नागकेशर.
प्रत्येक मसाल्याचा प्रत्येकाचा आपापला वास, प्रत्येकाचा आपापला वेगळा वास आहे.
वेगळा वास येतोय असा. मेथ्या.
तेल आहेच आहे त्याला, तेवढं बस होईल आता, घालायची गरज नाही आहे तेल.
हम्म,
हे रंग बदलला आणि वासही मस्त आला बघ मेथ्यांचा.
वासही मस्त आला. तर थोडंसं आपण तेल ह्याला जास्त घालूया, कारण आपण हिंगाचे जे काही खडे आहेत ना तर ते थोडेसे आपण तळून घेऊया ना, त्याला जरा तेल जास्त लागेल म्हणून.
हो, आता आपण हे हिंगाचे खडे तळून घ्यायचे. छान असे हे फुललेत हिंगाचे खडे,
तमालपत्र.
हे पण आपण तळून घेतोय. चटणी करायची म्हणजे दोन दिवस त्याच्यासाठी काढावे लागतात ना ग आपल्याला.
अगदी तयारी,
एक दिवस सगळी तयारी, सगळं उन्हाला लावणे, निवडणे आणि दुसऱ्या दिवशी हे सगळं करून टंकावर नेणे. पण एकदा चटणी झाली की वर्षभर चिंता मिटली अगदी.
वर्षभराची चिंता मिटली
आणि सकाळच्या आपल्या गडबडीत फक्त तिखट, मीठ आणि कोथिंबीर घातली की भाजी तयार.
घातली.
काही घालायची गरज नाही, कारण किती फ्लेवर्स आहेत त्याच्यामध्ये, मसाले आहेत सगळे.
एवढे त्याच्यामध्ये मसाले आहेत आणि एवढे फ्लेवर्स आहेत की दुसरा कुठला मसाला किंवा कुठलंही वाटण घालायची काही गरजच नाहीये.
हो, रोजच्या भाज्यांना हो गरजच नाहीये, गरजच नाहीये.
सौरगड्डे हळदीचे.
हा, हे आपल्याला ना चटणीसाठी खास मिळतात सोरगड्डे. हळकुंड पण चालू शकतात, जे आपण नेहमी वापरतो ते. हळकुंडच आहेत हे, पण चटणीसाठी ऍक्च्युली हे सोरगड्डेच वापरतात. हे पण तळून छान फुलतात आणि बारीक पण होतात नंतर. आता आपण ही मोहरी टाकतोय. मोहरी छान तडतडून द्यायची. दगड
ह्याच्यामध्ये आता आपण दगडफूल घालूया, म्हणजे हे तेल आहे ते सगळं त्या दगडफुलाला लागेल. आणि थोडासा तेलाचा अंश आहेच त्याच्यामध्ये, फक्त आता आपण हे शहाजिरे घालूया, कारण हे खूप बारीक आणि नाजूक पण असतात, तर त्यामुळे ह्याला तेल तुम्ही नाही घातलं तरी चालेल.
हो, शहाजिरे आपण हो चालेल.
तेवढ्या जेवढे कढईत तेलाचा हे आहे तेवढ्या ह्याच्यावर ते छान हे निघेल.
आणि एकदम बारीक गॅसवरती
वीस एक हिरवे वेलदोडे आहेत, ते पण थोडेसे आपण भाजून घेऊया.
थोडंसं तेल घालते मी. छान फुलले ते पण.
आणि आता हे जे काही आपले जायफळ आहेत ते आपण तुकडे काढून असे कच्चेच घालूया, फक्त हे थोडेसे आपण फोडून घेते मी आणि ते त्याच्यात टाकते असे. आणि आता आपलं जे काही खोबरं आहे ते आता आपण तेलामध्ये मस्त खमंग असं भाजून घेऊया. तर आपले कोरडे मसाले पण भाजून झालेत आणि जे तळून घ्यायचे ते पण सगळे आपले झालेत. तर आता आपण खोबरं भाजून घेऊया. पॅन गरम आहेच, आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकूया आणि हे खोबरं आपण छान असं बारीक गॅसवर खमंग भाजून घेऊया. त्यामध्ये पण थोडं थोडं तेल टाकत जायचं. ह्याच्यामध्ये तुम्ही खोबरं खिसून घेतलं तरी चालेल किंवा त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतले तरी चालेल, पण डंकावर जेव्हा आपण हे सगळं घेऊन जातो तेव्हा आपण ते खोबरं जर मिक्सरमध्ये छान वाटलं तर त्याचं सगळं छान तेल सुटतं.
हो
कारण आपण हे जे काही खोबरं घेतो ते काळ्या पाठीचं घेतो आणि त्याला तेल भरपूर असतं.
हो
म्हणजे मसाल्याला वापरताना काळ्या पाठीचं खोबरं घ्यायचं आणि चवीला पण छान असतं.
हो, मसाला काळ्या पाठीचा आणि चवीला पण काळ्या पाठीचं चांगलं असतं.
तर त्यामुळे आपण हे खमंग भाजलं, थोडंसं कोमट झालं की त्याला मिक्सरमध्ये मस्त फिरवून घेऊया आणि त्याला भरपूर असं छान तेल सुटतं. काय छान कलर आलाय गं खोबऱ्याला,
हो, आता आपलं हे खोबरं छान गोल्डन ब्राऊन रंगावरती मस्त कलर आलाय.
मस्त कलर आलाय ना एकदम, खूपच छान आलाय कलर.
हो, छान छान भाजून तयार आहे. आता फक्त आपल्या मिरच्या भाजायच्या राहिल्यात.
आपण मिरच्या भाजून घेऊया आता. आता आपण या ज्या काही मिरच्या आहेत त्या साधारण तीन लॉटमध्ये आपण भाजून घेऊया. तर मध्यम गॅस आत्ता ठेवला तरी चालेल किंवा सुरुवातीला थोडासा मोठा आणि नंतर मध्यम गॅसवर आपण ह्या छान भाजून घेऊया. प्रत्येक लॉटला साधारण एक चमचा तेल आपण टाकून घेऊया.
एक चमचा हा तेल टाकू.
मी सुरुवातीला काय करते तर थोडा गॅस मोठा करते, कारण ही कढई पण खूप जाड आहे. आणि हे असं दोन्ही हे घेऊन अशा ह्या चांगल्या मिरच्या अशा छान अशा भाजून घ्यायच्या.
उन्हाने पण छानच खळखळीत अगदी वाळत ना, आवाजावरून कळतंय.
हां, याचा आवाजावरूनच कळतंय, म्हणजे उन्हात जर टाकलेले असतील ना तर भाजायला वेळ कमी लागतो, तर त्यामुळे
हो. पण बरेच जण कच्च्याच मिरच्याची करतात, पण ते भाजल्यानंतर खमंगपणा येतो किंवा एक चटणीला हा आणि चटणीला एक कलर येतो ना, तो पण खूप छान येतो.
पण घालतात. हो हो, कच्चटपणा जातो त्याचा. हां,
थोडासा त्रास होतो भाजताना, कारण खूप आता खसका येणार आहे.
पण त्याशिवाय आजूबाजूला पण कळत नाही ना की ह्यांच्याकडे चटणी चालली आहे, तर त्यामुळे हे तर मी म्हणते जरूर करायला पाहिजे.
<laughs> चटणी चालू आहे, करायला पाहिजे.
अगदी प्रमाणबद्ध हे सगळं केलेलं आहे, यातलं जे काही सगळं प्रमाण घेतलेलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. त्यामुळे नक्की तुम्ही ही ट्राय करून बघा आणि आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा.
आणि आम्हाला कमेंट सांगा.
आम्हाला कॉमेंट
साधारण चार मिनिटं एक बॅचला पुरेसं आहे, तेवढ्यामध्ये होते भाजून.
पुरेसं आहे. आणि आपली वाळलेली असल्यामुळं हे बघा, आहा, हे बघा मस्त असं त्याचे छान तुकडे होतात, म्हणजे झाली आहे.
लगेच लगेचच अगदी, हां लगेचच झाले,
दुसरा लॉट भाजायला घेऊया. हा आपला मस्त असा छान भाजून झालेला आहे, तर आता दुसरा लॉट भाजायला घेऊया.
भाजून झालेलं. आता ह्या आपल्या छान मिरच्या भाजून तयार आहेत. हे आपण कांदा जो शिजायला ठेवलेला सुद्धा गोल्डन ब्राऊन रंगावरती मस्त शिजलेला आहे.
साधारण किती ग, दीड तास लागला का
दीड तास लागला. जेव्हा आपण स्टार्टिंगला आपण कांदा शिजायला टाकला आणि बाकीचं नंतर केलं, तोपर्यंत हा छान शिजलेला आहे.
शिजायला ठेवला होता.
आपण जो लसूण होता त्याची सगळी पेस्ट करून घेतलेली आहे,
आणि आता कोरडे जे मसाले होते ते पण आपले भाजून तयार झाले, जे तळून घ्यायचे होते ते पण आपले तळून झालेले आहेत.
ते तयार आहे.
आणि आपण जे काही खोबरं होतं तर ते छान भाजून त्याचं असं मस्त मिक्सरला फिरवून घेतले आणि असं हे बघ तेल किती छान सुटलंय त्याचं तेल अगदी.
किती छान तेल निघालं ना, त्यामुळं तिखट ना खरंच मॉइश्चर आणि मस्त राहतं त्याच्यामध्ये.
हां, आणि ते असं ते खोबऱ्याला छान तेल सुटलंय. डंकावर जायची तयारी कशी करायची तर एका डब्यामध्ये या भाजलेल्या मिरच्या, या रिकाम्या डब्यामध्ये आपण शिजवलेला कांदा घेऊया प्रथम. त्यामध्येच हा बारीक जो काही आपण वाटून घेतलेला आहे लसूण तो पण घालून घेऊया. ॲक्च्युली हे खरं वेगळं न्यायची सुद्धा गरज नसते, हे डंकवाले सगळे करून घेतात, पण आपण त्यांना पण सोयीचं जावं आणि आपली पण चटणी छान मिळून यावी, कारण काही वेळा लसणाची एखादी मोठी कुडी असते ती राहायची शक्यता असते, तर त्यामुळे बारीक वाटून घेतलेलं केव्हाही चांगलं.
एकत्रच करतात ते, कारण लसूणच्या कुड्या वगैरे
म्हणून आपण हे कांदा त्याच्यामध्येच आपण हा लसूण सगळा बारीक वाटलेला घालूया. आता हे जे काही आपण खोबरं वाटून घेतलं होतं छान, त्याचं कसं मस्त तेल सुटलंय ते पण ह्याच्यामध्ये घालायचं.
बारीक केलेलं हो.
त्यामुळं काय होतं, चटणी पण छान अशी मिळून पण येते आणि तेलकट पण छान होते अशी.
मिळून येते अगदी. आणि चटणी शक्यतो डंकावरतीच करायची, कारण गिरणीत पण दळून मिळते आजकाल, हां मिक्सरवर पण करतात, पण डंकावरती जे ठोके बसून होते ना छान एकदम तेलकट, ती टेस्ट वेगळीच आहे त्याची.
हां, कारण बरेच जण मिक्सरवर पण करतात. हे आपलं खोबरं झालं. आणि आता एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हा कोरडा मसाला, एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हा आपण जे तळलेला मसाला आहे तो घेऊया.
तळलेला मसाला.
आणि आपलं काही जे काही मीठ आहे ते मीठ हे पण आपण उन्हात छान वाळवून घेतलंय, हे एका पिशवीमध्ये.
आपण आता डंका
आणि मस्त आपल्या आता चटणी तयार करून घेऊन येऊया.
डंकावरती जाऊ आता.
तर आपण डंकावरची सगळी तयारी केली होती आणि आता मस्तपैकी आपली चटणी ही डंकावरून आपण कुटून आणलेली आहे आणि अगदी ही पारंपरिक पद्धतीनं आपण कुटलेली आहे. जसं की लसणाची चटणी आपण जी खलबत्त्यात कुटून खातो आणि मिक्सरमध्ये जशी खातो त्याच्यात दोन्हीत जो फरक दिसतो तशाच ह्या चटणीत आहे आणि तशी आपण पारंपरिक पद्धतीनंच ही कुटून आणली आहे.
हो हो हो. आता ही छान अशी थंड झाली आहे आणि एकदम अशी ऑइली आणि ओलसर, हे तुम्ही बघू शकता, एकदम याचा मुटका होतोय.
हम्म.
ही वर्षभर अशीच राहते, अजिबात ड्राय पडत नाहीये. तर ही अशी मस्त आपली चटणी तयार आहे. तर आता आपण ही बरणीत भरूयात.
आणि ही भरताना मात्र काचेचीच बरणी वापरायची, कारण तुम्ही प्लास्टिक वगैरे कुठलंही काही वापरू नका, कारण किंवा चिनी मातीची जे काही आपण पारंपरिक आपली आई आजी अशा ह्या बरण्या खूप मोठ्या मोठ्या अशा बरण्या भरून ठेवायच्या, तर ही चिनी मातीची बरणी किंवा काचेची बरणी ह्याच्यामध्येच आपण छान अशी भरून ठेवूया, म्हणजे मग ती वर्षभर छान टिकते.
हा किंवा चिनी मातीची पण चालते.
तर आपली चटकदार, झणझणीत आणि चमचमीत अशी रोजच्या वापरासाठी ही चटणी तयार आहे आणि एक किलोची साधारण साडेतीन किलो इतकी ही चटणी भरते, तर त्या प्रमाणात तुम्ही हे प्रमाण वाढवू शकता. तर ही आमची अशी झणझणीत कांदा लसूण मसाल्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल, मला खात्री आहे की नक्की तुम्हाला आवडली असणार आणि तुम्ही नक्की करून बघणार ही चटणी, तर जरूर करून बघा आणि आमच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूया.
लवकरच भेटूयात.